नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel pandharpur live. मी आता पंढरपूरमधील कोर्ट परिसरामध्ये आहे. आज पंढरपूरमध्ये एका वकिलाच्या डोळ्यात चटणी टाकून मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. आपल्यासोबत ज्यांना मारहाण केली ते वकील साहेब पण आहेत आणि त्यांचे येथील वकील काही मित्र बरेचसे या ठिकाणी जमा झाले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी ही घटना कशी घडली ते.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
मी ॲडव्होकेट अविनाश नाईकनवरे. मी सकाळी कोर्टात आलेलो असताना अकरा पन्नासच्या दरम्यान माझ्यावर की माझे ह्या आधी वकीलपत्रावर सही का केलेली नाही, माझं वकीलपत्र का घातलं नाही, कारण मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही अशाच फ्रॉड केसेस करता, लोकांवर खोटे गुन्हे करता, त्याच्यामुळे मला तुमचे काम चालवायला इंटरेस्ट नाही असं सांगितलं होतं. त्यामुळे त्याचा राग येऊन आज अकरा पन्नासला माझ्यावर त्या मा अमर हरी कांबळे हा ह्या कोर्टात फिर्यादी बी आहे आणि तो आरोपी पण आहे, त्याने माझ्यावर हमला केला आणि तसेच त्याची आई पुष्पा कांबळे आणि अनोळखी दोन व्यक्ती यांनी मला मारहाण केलेली आहे आणि माझ्या डोळ्यात चटणी टाकून माझ्या खिशातील पैसे काढून घेतलेले आहेत आणि तुला बघतो आणि तुला जीव मारतो अशी धमकी दिलेली आहे मला. तरी आज आम्हाला वकील लोकांनासुद्धा अशा धमक्या येत असतील आणि गुन्हेगारांकडून मारहाण होत असेल तर आम्हाला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू झाला पाहिजे. आमच्या सहकाऱ्यांवर कितीतरी हल्ले होत आहेत आणि आम्ही ह्याला बळी पडत आहे. कामकाज करणंसुद्धा आम्हाला मुश्किल झालेलं आहे की असे गुंड प्रवृत्तीचे लोक आज कोर्ट परिसरात येऊन आम्हाला मारहाण करीत आहेत. अतिशय खेदजनक बाब आहे. त्यामुळे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू व्हावा. माझे सगळे आज बांधव, माझे मित्र, वकील सहकारी हे माझ्याबरोबर आहेत. त्यां त्यांनाही माहीत आहे माझा स्वभाव हे अतिशय चांगला आहे. मी कधीही कोर्टात कुणालाही आरोरावीची भाषा ही कधीही बोलत नाही. चांग पक्षकारांना मदत करणं हे माझं कर्तव्य आहे. तरीसुद्धा अशा गुंड प्रवृत्तीच्या माणसाने माझ्यावर हमला करणं हे योग्य नव्हतं, अन्यथा मला ते लोक जीव मारण्याची शक्यता आणि तशा पद्धतीचा हमला झाल्यामुळे तात्कालिक आरोपीला अटक करावी आणि वकिलांवर हल होणारे हल्ले थांबवावेत, एवढीच माझी आज विनंती.
निश्चितच वकील मंडळी जर सुरक्षित नसतील तर शेवटी कायद्याचा धाक राहिलाय की नाही असा प्रश्न या ठिकाणी आज उपस्थित झालाय. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.